नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाचे त्या ठिकाणी संकेत देण्यात आलेले आहेत. अवकाळी पाऊस जो आहे तो पुन्हा एकदा राज्यामध्ये सक्रिय होणार आहे. 9, 10, 11, 12 एप्रिल दरम्यान राज्यामध्ये सगळीकडे ढगाळ वातावरण राहून काही भागांमध्ये अतिशय जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. काही भागामध्ये अतिशय जोरदार तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा अशा प्रकारचा पाऊस असेल. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेणार आहे की कोणत्या भागामध्ये नेमका पावसाचा प्रभाव जो आहे तो अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार अशा प्रकारचा राहील, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही नसणार आहे, ढगाळ वातावरण हे सक्रिय राहील, याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा सविस्तरपणे जाणून घेणार आहे. त्याचसाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला सविस्तरपणे आणि अचूकपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे 9 एप्रिलपासून ते 12 एप्रिलपर्यंत पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचे संकेत हे देण्यात आलेले आहेत. ही पूर्वकल्पना जी आहे हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी जी आहे ती अगोदरच दिलेली आहे. 9 एप्रिल, 10 एप्रिल, 11 एप्रिल आणि 12 एप्रिल दरम्यान राज्यामध्ये अनेक भागांमध्ये जे आहे वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस बरसेल आणि ढगाळ वातावरणाचा परिणाम हा संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी सक्रिय राहणार आहे. कारण राज्यामध्ये जे आहे बंगालच्या उपसागरातून वाहत असणारे वारे आणि निर्माण झालेला कमी दाबाचा पट्टा, त्यामुळं जे आहे राज्यामध्ये हा अवकाळी पावसाचा त्या ठिकाणी जो आहे प्रभाव आपल्याला दिसून येणार आहे. आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू या भागामध्ये देखील पावसाची सक्रियता असणार आहे. तसेच या भागालगत आंध्र प्रदेश, कर्नाटक यांच्याशी संलग्न असलेल्या महाराष्ट्राच्या सीमेच्या दरम्यान जी गावे आहेत त्या गावांमध्ये देखील पावसाचं प्रमाण जास्त असणार आहे. त्यामध्ये उदगीर, लातूर हा भाग जो आहे या भागामध्ये देखील पावसाचं प्रमाण असेल. यामध्ये जर एकेका भागाचा विचार केला आपण तर पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची सक्रियता ही त्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची त्या ठिकाणी सक्रियता काही भागांमध्ये दिसून येईल. इतरत्र भागामध्ये ढगाळ वातावरण सक्रिय असेल. पश्चिम विदर्भामध्ये देखील अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये 9 तारखेपासून ते 12 तारखेपर्यंत सगळीकडे ढगाळ वातावरण सक्रिय असेल व त्यानंतर 10 व 11 तारखेदरम्यान काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मराठवाड्याचा विचार करता मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील वादळी वाऱ्यासह काही भागांमध्ये पाऊस बरसेल. ह्या पावसाची सक्रियता जी आहे ती 10 तारखेच्या रात्री आपल्याला काही भागांमध्ये बघायला मिळेल. त्यानंतरचा भाग येतो तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, जालना हा भाग जो आहे या भागामध्ये देखील पावसाची सक्रियता बघायला मिळेल. लातूरमध्ये देखील पावसाचा प्रभाव बघायला मिळणार आहे. 10 व 11 तारखेदरम्यान हा अवकाळी पावसाचा प्रभाव या भागामध्ये दिसून येणार आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील सगळीकडे ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. ढगाळ वातावरण सक्रिय राहून त्या ठिकाणी जे आहे मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता देखील काही भागांमध्ये असणार आहे. त्यानंतर कोकणाचा जर आपण विचार केला तर कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये देखील काही भागांमध्ये पावसाची सक्रियता असेल. जास्त प्रमाणावर पावसाचा जोर नसणार आहे, मात्र काही भागांमध्ये त्या ठिकाणी अवकाळी अशा प्रकारचा पाऊस बरसण्याची शक्यता जी आहे ती 10, 11 व 12 एप्रिलला देण्यात आलेली आहे. तसेच ढगाळ वातावरण जे आहे ते सगळीकडे त्या ठिकाणी सक्रिय असणार आहे. त्यानंतर पुणे व नगरचा जो परिसर आहे हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही भागांमध्ये आपल्याला पावसाची सक्रियता अतिशय हलक्या स्वरूपाची बघायला मिळेल, तर इतरत्र भागामध्ये जे आहे ढगाळ वातावरण सगळीकडे सक्रिय असेल. पावसाची मोठी सक्रियता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार नाही. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मुंबई, ठाणे, पालघर या परिसरामध्ये जास्त पावसाची सक्रियता नसते. यामध्ये जे आहे 10 तारखेच्या दरम्यान ढगाळ वातावरण बघायला मिळेल. बाकी इतरत्र वातावरण देखील स्वच्छ राहील आणि पावसाची मोठी सक्रियता जी आहे, अवकाळी पाऊस जो आहे तो या भागामध्ये आपल्याला जास्त बघायला मिळणार नाहीये. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला उत्तर महाराष्ट्राचा जो पश्चिमेकडील भाग आहे त्याच्यामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो परिसर येतो या परिसरामध्ये देखील जास्त प्रमाणावर पावसाची सक्रियता नसेल. पाऊस जो आहे काही ठिकाणी एकदम हलक्या स्वरूपाचा बरसेल, तर अनेक भागांमध्ये वातावरण हे स्वच्छ राहील. मात्र 11 एप्रिल दरम्यान या भागामध्ये जे आहे ढगाळ वातावरण सक्रिय राहण्याचे संकेत जे आहेत ते देण्यात आलेले आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील पूर्वेकडील जो भाग आहे त्याच्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, खानदेश, त्यानंतर भुसावळ, नशिराबाद हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. वादळी वाऱ्याचा परिणाम काही ठिकाणी असेल तर काही ठिकाणी मेघगर्जनेचा परिणामसुद्धा दिसून येईल. पावसाची मोठी सक्रियता नसेल, मात्र मध्यम स्वरूपाचा अशा प्रकारचा अवकाळी पाऊस बरसण्याची त्या ठिकाणी शक्यता जी आहे ती वर्तवली गेली आहे. ढगाळ वातावरण जे आहे ते ढगाळ वातावरण 10, 11, 12 तीनही दिवस या भागामध्ये आपल्याला सक्रिय असताना दिसून येणार आहे. तर अशा प्रकारे जे संपूर्ण राज्यामध्ये 9 एप्रिलपासून ते 12 एप्रिलपर्यंत पावसाची परत एकदा अवकाळी पावसाची सक्रियता बघायला मिळणार आहे. अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस बरसण्याची शक्यता देखील दाखवण्यात आलेली आहे.
त्यानंतर हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी सर्व शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे की शेतकऱ्यांनी आपला कांदा वगैरे असेल ते काढून घ्यावे, पिकांची काळजी घ्यावे. परत एकदा यानंतर परत एकदा 14 एप्रिल, 15 एप्रिल, 16 एप्रिल दरम्यान परत एकदा अवकाळी पाऊस त्या ठिकाणी सक्रिय होईल असं देखील संकेत त्या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत. तर हीच होती आपली संपूर्ण राज्यातील पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील. चला आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.